नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की जेव्हा आपण कोणत्याही कार्यात प्रामाणिक असतो तेव्हा आपणास योग्य फल प्राप्त होते. कार्य छोटे असो वा मोठे, प्रामाणिकता ही यशाची पहिली पायरी आहे. जेव्हा तुम्ही आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहता तेव्हा अडथळ्यांचे भय नाहीसे होते आणि यश तुमच्यासमोर स्वतःहून येते. स्वामी समर्थ महाराज नेहमी निस्वार्थ सेवेवर भर देतात. त्यांचे म्हणणे असे आहे की जेव्हा आपण इतरांना मदत करण्यासाठी पुढाकार घेतो तेव्हा ती सेवा आपल्याला मानसिक समाधान आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार करते. सेवा करताना स्वतःच्या अपेक्षा बाजूला ठेवणे गरजेचे आहे. मनाला शांत ठेवणे ही प्रत्येक व्यक्तीची प्राथमिक गरज आहे. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आहेत की रोज सकाळी आणि रात्री ध्यान करा, नामस्मरण करा. हे करताना आपले मन शांत होते, भावनांवर नियंत्रण मिळते आणि जीवनातील तणाव कमी होतो. संतांच्या सहवासात राहिल्यास जीवनातील अनेक अडचणी सहज सुटतात. स्वामी महाराज सांगतात की जिथे संतांचे वचन ऐकले जाते तिथे ज्ञान आणि प्रेरणा मिळते. संतांचे विचार जीवनाला नवी दिशा देतात, जी आपल्याला आंतरिक समाधान आणि उन्नतीकडे घेऊन जाते. धर्मग्रंथांचे नियमित वाचन हे स्वामी महाराजांचे मुख्य उपदेशांपैकी एक आहे. हे वाचन आपल्याला जीवनाचे सत्य समजून घेण्याची क्षमता देते. तसेच नित्य वाचनाने आत्मविश्वास वाढतो आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. सुख आणि दुःख दोन्ही समानतेने स्वीकारा, असे स्वामी महाराज सांगतात. त्यांनी असेही म्हटले आहे की जीवनातील संकटे म्हणजे आत्मशुद्धीचा मार्ग आहे. जेव्हा आपण अडचणींवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो तेव्हा आपण त्यावर सहज मात करू शकतो. स्वामी महाराजांच्या मते परमेश्वरावर आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवता तेव्हा कोणतेही संकट तुमच्या मार्गात अडथळा बनत नाही. आपल्या प्रत्येक कृतीत जागरूकता ठेवणे गरजेचे आहे. महाराज सांगतात की अज्ञानामुळे अनेक चुका होतात, पण सतर्क राहिल्यास त्या चुका टाळता येतात. सतर्कतेने कार्य केल्याने जीवन अधिक सुरक्षित आणि सुखद होते. स्वामी महाराज म्हणतात की जिथे समर्पण आहे तिथेच खरे समाधान आहे. प्रत्येक कामात समर्पणाची भावना असेल तर अडथळेही सहज पार होतात. अहंकार टाळा आणि संपूर्ण समर्पणाने कार्य करा. अन्नाचा अपव्यय करू नका. स्वामी महाराजांनी अन्नाचा सन्मान करायला सांगितले आहे. त्यांच्या मते अन्नाची नासाडी केल्याने पुण्याचा नाश होतो. अन्नाचे योग्य नियोजन करा आणि जिथे शक्य आहे तिथे गरजू लोकांना अन्न द्या. सेवा करताना आपल्याला काय मिळेल याची अपेक्षा करू नका. निष्काम कर्माने केलेली सेवा हीच खरी सेवा आहे.
महाराज म्हणतात, जेव्हा आपण कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करतो तेव्हा ती सेवा आपणास अनंत फळे देते. अहंकार माणसाच्या जीवनात मोठा अडथळा ठरतो. स्वामी समर्थ महाराजांनी नम्रतेवर भर दिला आहे. त्यांच्या मते जिथे नम्रता आहे तिथेच यश आहे. अहंकाराला दूर सारून विनम्रतेने जीवन जगले पाहिजे. समाजासाठी केलेली सेवा आपल्याला आत्मसंतोष देते. स्वामी महाराज सांगतात की समाजातील गरजूंना मदत करा. ही सेवा केवळ समाजाचा नव्हे तर आपल्या आत्म्याचा उद्धार करते. नामस्मरण हे जीवनातील संकटे दूर करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग आहे. नित्य नामस्मरणाने आपल्याला मानसिक शांतता मिळते, आध्यात्मिक उन्नती होते आणि ईश्वराचा अनुग्रह प्राप्त होतो. दिवसभरातील आपल्या कृतींचा आढावा घ्या. काय चांगले केले, काय चुका झाल्या यावर विचार करा. आत्मचिंतनाने आपण अधिक सुधारणा करू शकतो आणि जीवनातील यशाचा मार्ग सोपा होतो. स्वामी महाराजांचा एक महत्त्वाचे उपदेश आहे की प्रगतीसाठी सतत प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत थांबू नका. सतत सुधारणा केल्याने आपण यशाच्या शिखरावर पोहोचतो. स्वच्छ मन आणि शुद्ध आचरण ठेवा. स्वामी महाराज सांगतात की आध्यात्मिक शुद्धतेमुळे आपल्याला खरा आनंद मिळतो. जीवनात पवित्रता टिकवून ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. स्वामी महाराज सांगतात की ईश्वरकृपेसाठी पात्रता जोपासणे आवश्यक आहे. स्वच्छ हृदय, निस्वार्थ भावना आणि सत्यता ही कृपा प्राप्त करण्यासाठी महत्त्वाची आहे. प्रामाणिक कष्ट केल्याशिवाय यश प्राप्त होत नाही. स्वामी महाराजांनी कष्टाला महत्त्व दिले आहे. कष्ट केल्याने जीवन अधिक अर्थपूर्ण आणि यशस्वी होते. स्वामी महाराज म्हणतात की संकल्पशक्ती ही जीवनातील अडथळे पार करण्याची गुरुकिल्ली आहे. जेव्हा तुम्ही दृढ निश्चयाने कार्य करता तेव्हा तुम्हाला यश नक्कीच मिळते. जीवनात स्वयंशिस्त ठेवा. शिस्तबद्ध जीवनाने आपल्याला अधिक समाधान आणि यश मिळते. स्वयंशिस्तीने आपले लक्ष्य साध्य करणे सोपे होते. माणुसकी हीच खरा धर्म आहे. स्वामी महाराज सांगतात की माणुसकीने वागल्यास आपण केवळ इतरांना आनंदी करतो असे नाही, तर आपले स्वतःचे जीवनही समृद्ध होते. स्वामी महाराज म्हणतात की नित्य साधना म्हणजे मनःशांतीचा पाया आहे. दररोज सकाळी आणि रात्री ध्यान करा आणि मनोभावे जप करा. जे आपल्याकडे आहे त्यातले काही दुसऱ्यांसाठी द्या. दान हे केवळ अन्नाचे किंवा वस्त्राचेच नसते, तर वेळ, प्रेम आणि सहानुभूतीचे दानही महत्त्वाचे आहे. स्वामी महाराजांनी नेहमीच सांगितले की संयम पाळल्याने जीवनात अनेक अडचणी टाळता येतात. विचारपूर्वक बोलणे आणि कृती करणे यामुळे समाजात आदर मिळतो. जे काही आपल्याला मिळते ते सर्व स्वामींच्या इच्छेने मिळते. संकटे येतील, परंतु त्या संकटांवर विजय मिळवण्यासाठी स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा.
जीवनातील संकटे ही केवळ आपल्याला अधिक सक्षम बनवण्यासाठी असतात. स्वामी महाराज सांगतात की प्रत्येक अडचण ही एक नवी शिकवण घेऊन येते. इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. स्वामी महाराज म्हणतात की स्वावलंबनातून मिळणारे यश अधिक टिकाऊ असते. तुमच्या वागणुकीत कोणाच्याही विरोधी भावना ठेवू नका. स्वामी महाराजांनी नेहमीच लोकांना प्रेमाने वागवण्याचा सल्ला दिला आहे. आर्थिक यश मिळवण्याच्या मागे धावण्यापेक्षा आध्यात्मिक उन्नतीवर लक्ष केंद्रित करा. मनःशांती मिळवणे आणि आत्मसाक्षात्कार साध्य करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. लोकांच्या चुका समजून घेऊन त्यांना माफ करा. कठोर वागणूक आणि अहंकार हे संबंध बिघडवतात, तर समजूतदारपणा संबंध अधिक घट्ट करतो. तुम्ही कोणत्याही भूमिका बजावत असाल, ती पूर्ण प्रामाणिकपणे बजवा. स्वामी महाराजांनी सांगितले आहे की आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पूर्ण केल्यास ईश्वर स्वतःहून कृपा करतो. स्वामी महाराज सांगतात की लोकांनी एकमेकांना मदत केली तर समाज प्रगतिशील होतो. परस्पर सहकार्याने आपण कठीण प्रसंगांवर सहज मात करू शकतो. लोभ आणि मोह यामुळे मनःशांती हरपते. त्यापासून मुक्त होण्यासाठी साधना, सेवा आणि संयम यांचा आश्रय घ्या. जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे आत्मसाक्षात्कार मिळवणे. महाराज सांगतात की आत्मचिंतन आणि साधनेने आपण ख्या आत्मजाणीवेपर्यंत पोहोचू शकतो. कोणताही निर्णय घाईत घेऊ नका. महाराजांचा उपदेश आहे की शांत चित्ताने आणि समजूतदारपणे घेतलेले निर्णय नेहमी योग्य ठरतात. वाईट संगतीमुळे तुमचे जीवन बिघडू शकते. स्वामी महाराज सांगतात की सत्संग, चांगल्या विचारांचे वाचन आणि चांगल्या माणसांचा सहवास यामुळे जीवनाचा स्तर उंचावतो. स्वामी महाराजांचे हे संदेश केवळ ऐकण्यासाठी किंवा वाचण्यासाठी नसून जीवनात अंमलात आणण्यासाठी आहेत. नामस्मरण, सेवा, ध्यान आणि संतसंगती यांचा नियमित सराव करत राहा. हे संदेश तुमचे जीवन अधिक अर्थपूर्ण, शांत आणि यशस्वी बनवतील. स्वामी समर्थांची शिकवण जीवनात आचरणात आणल्याने तुम्ही स्वतःला आणि इतरांना आनंद आणि उन्नतीचा मार्ग दाखवू शकाल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.